आणि ओबीसीचे नेते छगन भुजबळ यांच्या भेटीला पोहोचले. छगन भुजबळ यांची भेट घेण्या अगोदर obc नेत्यांची जवळपास पाच तास बैठक झाली. मंत्रिपदातून भुजबळांना डावलल्यामुळे नेत्यांची ही बैठक झाली आहे. भुजबळांसोबत obc नेते हे चर्चा करणार आहेत. या संदर्भात आणखी माहिती जाणून घेण्यासाठी आपले प्रतिनिधी विशाल पाटील आता आपल्यासोबत आहेत. विशालकडे थेट जाऊयात. विशाल, बैठक नेमकी कधी सुरू झाली आणि काय काय चर्चा होणं अपेक्षित आहे बैठकीमध्ये?
कविता, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांची मंत्रिमंडळातनं डावलल्यानंतर obc नेत्यांमध्ये काहीशी अस्वस्थता आहे आणि त्यामुळे आज राज्यातील obc नेत्यांची मुंबईत बैठक झाली. जवळपास पाच तास ही बैठक चालली आणि या बैठकीत वेगवेगळ्या पद्धतीचे प्रस्ताव समोर ठेवण्यात आलेले आहेत. त्यामध्ये त्यामध्ये प्रमुख मागणी अशी आहे की ओबीसींच्या मागण्या या सरकारपुढे मांडल्या पाहिजेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काही करून छगन भुजबळ हे मंत्रिमंडळात आपल्याला पुन्हा एकदा त्यांना पाहायचं आहे अशा पद्धतीची भूमिका अनेक नेत्यांनी obc याच्या बैठकीमध्ये मांडलेली आहे. ही बैठक संपल्यानंतर हे सगळे obc नेते आता छगन भुजबळ यांची भेट घेण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी पोहोचलेले आहेत. थोड्याच वेळात ते छगन भुजबळ यांच्याशी चर्चा करणार आहेत आणि सगळ्यांचीच आग्रही मागणी आहे की छगन भुजबळ जो निर्णय घेतील त्यामागे सगळा obc समाज असेल आणि obc सर्व नेते असतील अशा पद्धतीची आक्रमक भूमिका obc नेत्यांकडून घेतलेली आहे. छगन भुजबळ यांनी आता काहीतरी भूमिका घेतली पाहिजेत अशा पद्धतीची इच्छा या सगळ्याच नेत्यांनी व्यक्त केलेली आहे. त्यामुळे थोड्याच वेळात छगन भुजबळ यांच्यासोबत ही चर्चा पार पडेल. प्रामुख्यानं प्रकाश शेंडगे यांचं असं म्हणणं आहे की जवळपास सतरा मंत्री हे या मंत्रिमंडळात obc आहेत, मात्र हे काहीही कामाचे नाहीत अशा पद्धतीची भूमिका त्यांनी मांडलेली आहे. छगन भुजबळ जर मंत्रिमंडळात दिसले तर अनेक ओबीसींच्या मागण्या पूर्ण होतील अशा पद्धतीचा मुद्दा सुद्धा या obc नेत्यांनी लावून धरलेला आहे. त्यामुळे छगन भुजबळ यांच्याशी आता चर्चा करण्यासाठी म्हणून हे सगळे obc नेते त्यांच्या निवासस्थानी पोहोचलेले आहेत. थोड्याच वेळात छगन भुजबळ यांच्यासोबत ही बैठक जी आहे सुरू होणार आहे. कविता
या नेत्यांमध्ये प्रकाश शेंडगे यांच्यासह आणखीन कुणाकुणाचा समावेश आहे? साधारण किती वेळ बैठक सुरू राहू शकते?
कविता प्रकाश शेंडगे यांच्यासोबत राज्यातील ज्या छोट्या मोठ्या obc संघटना आहेत या याच्यामध्ये प्र प्रामुख्यानं सहभागी आहेत. मुंबईतील वेगवेगळ्या संघटना सुद्धा या बैठकीमध्ये सामील झालेल्या आहेत. सुरुवातीला पाच तास ही एक बैठक झाली आणि या बैठकीमध्ये ओबीसींच्या मागण्या काय आहेत, ओबीसींचा लढा कशा पद्धतीनं पुढे घेऊन गेलं पाहिजे याबाबतीत चर्चा झाली. जवळपास ही पाच तास बैठक झाली आणि त्यानंतर हे सर्वच obc नेते घोषणाबाजी करत छगन भुजबळ यांच्या निवासस्थानी पोहोचलेले आहेत. थोड्याच वेळात आता छगन भुजबळ आणि या obc नेत्यांची बैठक जी आहे ही सुरू होणार आहे. चर्चा जी आहे ही केली जाणार आहे आणि सगळ्याच obc नेत्यांची अशी भूमिका आहे की तुम्हाला मंत्रिमंडळातनं डावललं गेलेलं आहे, त्यामुळे आता आक्रमक भूमिका आपण घेतली पाहिजेत. मंत्रिमंडळात जर पुन्हा obc चेहरा, आक्रमक चेहरा जर जायचा असेल तर आपल्याला कठोर भूमिका घ्यावी लागेल अशा पद्धतीची भूमिका ही obc नेत्यांची आहे. त्यामुळे छगन भुजबळ यांच्याशी चर्चा करण्यासाठी म्हणून हे सगळेच राज्यातील obc नेते हे मुंबईत एकवटले. त्यांनी एक बैठक घेतली आणि त्या बैठकीनंतर आता छगन भुजबळ यांची भेट घेण्यासाठी म्हणून या सगळ्या संघटनांचे नेते पोहोचलेले आहेत. थोड्याच वेळात या बैठकीला सुरुवात होईल. साधारणतः ही बैठक एक तासच्या अधिक वेळ चालू राहू शकते, कारण का सर्वच obc नेत्यांचं असं म्हणणं आहे की आमच्या प्रत्येक प्रतिनिधीचं म्हणणं हे छगन भुजबळ यांनी ऐकून घेतलं पाहिजेत आणि त्यानंतरच त्यांनी या सगळ्यांच्या बाबतीत भूमिका घेतली पाहिजे अशा पद्धतीची आक्रमक भूमिका आता obc नेत्यांकडून सुद्धा घेतली आहे. त्यामुळे छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळातनं डावलल्यामुळे कुठेतरी obc नेत्यांमध्ये अस्वस्थता जी आहे ही प्रामुख्यानं आता पुढे दिसून येते. कविता.
धन्यवाद विशाल, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तर obc नेत्यांमध्ये अस्वस्थता आहे आणि छगन भुजबळ यांची भेट obc नेत्यांकडून घेतली जाते आणि मुद्दा आहे छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळातून डावलल्याचा.